नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण टोमॅटोचे बाजारभाव बघणार आहोत. आजची तारीख आहे तेवीस डिसेंबर आणि कोणत्या बाजार समितीला कसा आणि किती भाव मिळाला ते आपण आजच्या व्हिडिओत बघूया. तर सगळ्यात पहिले बाजार समिती आपण बघणार आहोत कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये एकशे सत्याऐंशी क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये चोपन्न क्विंटल कांद टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार नऊशे रुपये. राहुरी बाजार समितीमध्ये आठ क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये. खेड चाकण या बाजार समितीमध्ये दोनशे सत्तर क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार रुपये. राहता या बाजार समितीमध्ये अडतीस क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार रुपये. कमळेश्वर या बाजार समितीमध्ये सोळा क्विंटल हायब्रिड टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव तीन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार आठशे तीस रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये एकशे वीस क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव तीन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुणे या बाजार समितीमध्ये दोन हजार एकशे शेहेचाळीस क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुणे खडकी या बाजार समितीमध्ये सोळा क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार रुपये. पुणे-पिंपरी या बाजार समितीमध्ये चार क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार नऊशे पन्नास रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये तीनशे एकोणसत्तर क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव तीन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार पाचशे रुपये. नागपूर बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव तीन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव चार हजार सातशे पन्नास रुपये. मुंबई बाजार समितीमध्ये अठ्ठावीस क्विंटल नंबर वन टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव चार हजार रुपये, जास्तीत जास्त भाव पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव चार हजार पाचशे रुपये. नागपूर बाजार समितीमध्ये चारशे क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव चार हजार रुपये, जास्तीत जास्त भाव पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव चार हजार सातशे पन्नास रुपये. भुसावळ बाजार समितीमध्ये एकोणतीस क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण टोमॅटोचे सुद्धा बाजार समित्यांमधील आपण बाजारभाव बघितलेले आहे. टोमॅटोची आवकही कमी आहे आणि बाजारभावही जास्त आहेत. तर तरीही तुम्ही बाजारभावां तुमच्या बाजार समित्यांमध्ये जाऊन तुम्ही खात्रीशीर बाजारभावांची तपासणी करू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू करा. धन्यवाद.